गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आज लेट उठलो आणि लेट जाग आली, तरी पण कामं पटापट आवरून घेतली. तर आज खूप दिवसांनी रावस मच्छी घेतली आहे आणि माझ्या पिल्लूची आत्ता आंघोळ झाली. ही बघा माझी पिल्लू. पप्पा गेलाय कामाला आणि आता फिश फ्राय करायचं, कारण का पिल्लूला खूप दिवस फिश नाही खायला मिळाले. तर सारखं म्हणत मम्मा फिश बनव, फिश बनव. तर आज फिश बनवणार आहे मम्मा ना सुनू. हां चला. तर रावस घेतलेत आणि मस्त मसाला लावून ठेवले होते अर्धा एक तास, त्यामुळे चांगले हे मुरतात ते मसाल्यामध्ये. आणि आपलं हे कोटिंगसाठी तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा घेतला, म्हणजे कुरकुरीत होतं म्हणून. आणि रावस कशी चवीला एकदम, सगळ्या मच्छींमध्ये रावस ही चवीला भारी लागते, त्यामुळे मोस्ट ऑफ करून जास्त मी रावसच घेते. संध्याकाळ झाली आणि आमच्याकडे कोण आली? परी, पली आली. संध्याकाळ झाली, जेवण वगैरे झालंय आणि आले. तुम्हाला स्मूदी आणायला सांगत होती ती. ए बाळा स्मरू, मोठी शानी झालीस काय? तुला बाळा नाही बोलायचं, मग काय बोलायचं? ही बघ, ही बघ काय चाललंय, हिचं बघ काय चाललंय. तर किरण डायरेक्ट कामावरून आला आणि सरप्राईज दिलं की बाहेर फिरायला जायचं, तर पटकन रेडी झालोय मी आणि क्रिशिका आणि आवडत्या प्लेसला चाललोय बँड्राला, ते पण खूप दिवसांनी. चला. आणि मला बॅग घ्यायला घेऊन आलाय मला हा. चल चल.
तेवढी महागातली बॅग घ्यायला मला घेऊन गेलेला, मी तर काय घेतली नाही आणि एवढं महागातलं मला घ्यायला आवडत सुद्धा नाही. सो मी आले दादरला, मागे मला घ्यायची होती पण राहून गेलं, तर आता घेऊन टाकते. चला. ये दिखाओ, दिखाओ. म्हणजे हँडबॅग पण होऊ शकते आणि असं पण घेऊ शकतोय आपण. तर मला हा पॅटर्न आवडलाय, जरा स्टायलिश पण वाटतो आणि जीन्स आणि ड्रेसवर दोघांवर मॅच होईल. ये देखो. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मम्मीकडून मी आता निघतोय, किरण गेलेला केस कापायला. सो आत्ता आलोय आणि आता घरी जाऊन परत म्हटलं व्हिडिओ काढायला कंटाळा येईल. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे बॅगसुद्धा कशी वाटली नक्की सांगा. चला बाय, गुड नाईट.